नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता सातवी विषय बघत आहोत इतिहास व नागरिकशास्त्र. तर यामधला आपला इतिहास हा भाग चालू आहे आणि त्यातील 13वा धडा आहे महाराष्ट्रातील समाजजीवन. तर या धड्याचा आज आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर चला विद्यार्थ्यांनो, सुरुवात करूयात. स्वाध्यायातील प्रश्न पहिला, तक्ता पूर्ण करा. तर या ठिकाणी हा तक्ता आपल्याला अशा पद्धतीचा पूर्ण करायला विचारलेला आहे. कोण ते लिहायचं आहे. यामध्ये काळीत काम करणारा, वतन धारण करणारा, गावाचा महसूल सांभाळणारा आणि गावचे संरक्षण करणारा. ओके, तर हे 4 पॉइंट्स आपल्याला कंप्लीट करायचं आहे. तर त्याचा आन्सर हे असं असणार आहे. काळीत काम करणारा हा शेतकरी, त्यानंतर वतन धारण करणारा वतनदार असतो, गावचा महसूल सांभाळणारा हा कुलकर्णी असतो आणि गावाचे संरक्षण करणारा पाटील असतो. ओके, तर याचे आन्सर आपण अगदी व्यवस्थित बघितलेलं आहे. स्टुडंट्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे व्हिडिओज इथून पुढे जेव्हा मी अपलोड करीन त्याचं नोटिफिकेशन मिळेल, तेही बघता येतील. Okay, so let's start. Okay, let's continue to the second question. समाजात कोणकोणत्या अनिष्ट चालीरीती प्रचलित आहेत, त्या दूर करण्यासाठी उपाययोजना सुचवा. अनिष्ट चालीरीती म्हणजे चुकीच्या पद्धती किंवा चुकीच्या चालीरीती कोणकोणत्या आहेत. तर याच्यामध्ये उत्तर बघा. मानवी देहावर अंतिम संस्कार करण्याच्या दहन, दफन आणि विसर्जन पद्धती होत्या. छोट्या मोठ्या गोष्टींसाठी मुहूर्त पाहणे, स्वप्न, शकून यावर लोकांचा अजूनही विश्वास आहे. देव किंवा ग्रह यांचा कोप होऊ नये म्हणून अनुष्ठाने केली जातात. म्हणजे देवाचा कोप होऊ नये किंवा देव आपल्यावरती कोपू नये असं म्हणून वेगवेगळ्या काहीतरी अनुष्ठाने केली जातात. यासारख्या अनिष्ट चालीरीती प्रचलित आहेत. ह्या सर्व अनिष्ट चालीरीती संपुष्टात आणण्यासाठी अनेक विचारवंतांनी, इथे आहे नेत्यांनी कार्य केले किंवा काही समाज सुधारक सुद्धा आहेत यांनी कार्य केले. स्वतःच्या आचरणातून जनजागृती केली. आपण हे त्यांचे आचरण करून समाजाला बदलण्यास प्रवृत्त केले पाहिजे.
प्रश्न तिसरा आहे, तुमच्या परिसरात कोणकोणते सण व उत्सव साजरे केले जातात याविषयी सविस्तर टिप्पण तयार करा. चला, आपण आता महाराष्ट्राशी रिलेटेड आहोत, तर महाराष्ट्र म्हणजे आपल्या जवळपासच्या एरियामध्ये, आपल्या गावामध्ये कोणकोणते सण, कुठले उत्सव आपण साजरे करतो याबद्दलची माहिती लिहूयात. चला, तर याच्यामध्ये पहिलं, आमच्या परिसरात गुढीपाडवा, नागपंचमी, वटपौर्णिमा, गणेशोत्सव, होळी, रंगपंचमी, पोळा, दसरा, दिवाळी, नवरात्र इत्यादी सण समारंभ साजरे केले जातात. आता कोणत्या कोणत्या सणाला काय काय केलं जातं बघा. गुढीपाडवा सण म्हणजेच मराठी नववर्षाची सुरुवात. या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते आणि पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. नागपंचमीच्या दिवशी नागदेवाची पूजा केली जाते, त्याला दूध लायांचा प्रसाद अर्पण केला जातो, कारण नाग हा शेतकऱ्याचा मित्र असतो, त्यामुळे त्याच्याबद्दलची कृतज्ञता करण्याचा हा दिवस असतो. चौथा आहे रंगपंचमी. सर्वजण रंगांची उधळण करून रंगपंचमी खेळतात, घरी गोडधोड खायला करतात. पाचवा आहे होळी सणाला होळी पेटवली जाते आणि थोडक्यात काय तर जी नकारात्मक विचार आहेत हे आपण त्या होळीमध्ये टाकून देतो किंवा नकारात्मक विचारांची आपण होळी करतो असं म्हणतो. आणि सहावा आहे पोळा म्हणजेच बैलपोळा. तर या पोळा सणाला बैलाची पूजा केली जाते, त्यांना सजवलं जातं. तर वर्षभर बैल शेतकऱ्याला मदत करत असतात, शेतीमध्ये शेतीची बरीच कामं ही बैल करत असतात. तर हा एक दिवस हा बैलांचा असतो, त्याला बैलांना सजवलं जातं, त्यांना गोडधोड खाऊ दिलं जातं आणि त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली जाते. सातवा आहे दसरा सणाला आपट्याच्या पाण्याची झाडाची पाने सोनं म्हणून वाटून मोठ्या माणसांचा आशीर्वाद घेतला जातो. आठवा आहे नवरात्री सणाला 9 दिवसांसाठी सार्वजनिक ठिकाणी दुर्गा देवीची स्थापना केली जाते आणि या उत्सवाला गरबा नृत्य केले जाते. नवं बघा, गणेश उत्सवातून घरोघरी गणपतीच्या मूर्तीची स्थापना केली जाते. ठीक आहे, तर मी अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने अजून छान उत्तर देऊ शकता. चला पुढचा प्रश्न चौथा, खालील मुद्द्यांच्या आधारे शिवकालीन समाजजीवन व सध्याचे समाजजीवन यांची तुलना करा.
ठीक आहे, तर आपल्याला हे मुद्दे दिलेले आहेत: व्यवहार, घरे, दळणवळण, मनोरंजन आणि लिपी. तर चला हा तक्ता आपण इथे असा पूर्ण केलेला आहे. मुद्द्यानुसार पहिला आहे व्यवहार. तर शिवकाळात जे समाजजीवन होतं ते आणि आता सध्याचं जे चालू आहे ते. तर व्यवहार कसे, शिवकालीन समाज जीवन कसं होतं, वस्तू विनिमय पद्धत वापरली जात असे. तर वस्तू विनिमय पद्धत म्हणजेच काय, तर तुम्ही जे काही घेणार आहात त्याच्याबदली तुम्ही त्याला पैसे न देता तुमच्याकडे जी वस्तू आहे ती द्यायची. म्हणजे समजा शेतकऱ्याकडे धान्य असतं, कुंभाराकडे मातीची गाडगी बनवलेली असतात किंवा लोहाराकडे अवजारे बनवलेली असतात. तर अशा वेळेला वस्तू विनिमय पद्धतीमध्ये काय केलं जातं, जर शेतकऱ्याने तुम्हाला धान्य द्यायचं त्याच्या बदलीत लोहाराकडे जे काही वस्तू बनवलेल्या असतील, अवजारे बनवलेली असतील ती घ्यायची, किंवा कुंभाराकडे जी काही मडकी बनवलेली असेल ती घ्यायची, त्याच्या बदल्यात धान्य द्यायचं. ही अशी पद्धत पूर्वी होती. पण सध्याचे समाज जीवन कसं आहे, चलनी नाण्यात व्यवहार केले जातात. म्हणजे सध्या फक्त काय केलं जातं, चलन वापरलं जातं. घरे बघा, शिवकालीन समाज जीवनामध्ये साधी माती विटांची घरे आणि एक व दुमजली असे वाडे होते. पण सध्या पक्की बांधलेली सिमेंट कॉन्क्रीटची अनेक मजली घरे आहेत. दळणवळण, ओके, म्हणजेच वाहतूक. तर त्यावेळेला पूर्वी वाहतुकीसाठी बैलगाडी, होडी, गाढव, घोडे दळणवळणासाठी यांचा वापर केला जात असे. पण सध्या बस, रेल्वे, विमान, जहाज, विविध प्रकारच्या मोटारी यांचा वापर दळणवळणासाठी केला जातो. आता मनोरंजनाची साधने बघा, पूर्वी मनोरंजनासाठी युद्धकला, विविध खेळ हेच मनोरंजनाचं साधन होतं. पण सध्या मनोरंजनासाठी ग्रंथ आहेत, वेगवेगळे सिनेमा आहेत, टीव्हीवरती वेगवेगळे शोज आहेत, रेडिओवरती वेगवेगळे कार्यक्रम असतात, मोबाईल यांसारखी विविध साधनं सध्या आहेत. लिपी, तर पूर्वी मोडी लिपी होती आणि आता आहे देवनागरी लिपी, राईट. तर हा आपला तक्ता इथे आपण असा कंप्लीट केलेला आहे. विद्यार्थ्यांनो, इथेच आपला हा स्वाध्याय संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनललाही सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. Thank you.